सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आहे, त्यामुळे नदी नाले ओढे हे ओव्हरफ्लो झाले आहेत आणि धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाल्यामुळे त्यामुळे ज्या सोलापूर जिल्ह्यातील नद्या आहेत त्यांना पाणी सोडण्यात आलेलं आहे. या नदीकाठच्या शेती पिकांना देखील प्रचंड धोका निर्माण झालेला आहे. येथील शेतकरी बांधव देखील सध्या अडचणीत आलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत, त्याचबरोबर महसूलचे कर्मचारी आहेत, पाटबंधारे विभागाचे कर्मचारी देखील आहेत आपल्यासोबत. आपण सुरुवातीला शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. काय सांगाल आणि काय नुकसान होत आहे आपल्या या नदीला पूर आल्यामुळे?
नदीला पूर आम्हाला पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, बंधाऱ्यातली दारं काढलेली नाही ती ऐकून घ्या. ह्या बंधाऱ्यातली दारं काढलेली नसल्यामुळे एवढं पाणी फुगलं गेलं आहे. आता ही माझा 2.5 चक्कर ऊस लावलेला आहे बघा. आता ही आता बघा दिसते ती मोडं, मी काय मोस्त सांगणार नाही. माझा याला काय तुम्ही पर्याय करा ते करा. हो, आता आमचं हा एवढं आम्ही तुम्हाला दाखवतो. इकडं वाघ ऊस आहे, मका आहे, तेव्हा का ते ऊस आहे, सगळं काढायला आलेला ऊस आहे. आता हे जाणारा ऊस आहे. आता हे आता लागण ऊसाची आहे. इथं मध्ये का 2-2.5 एकर काल परवा शुक्रवारी लावला आहे, हे सगळं पाण्यात गेलेलं आहे. मग आता
याच्या आधी देखील पूर आलं होतं, तर मग नुकसान भरपाई मिळाली होती का? पंचनामे झाले होते?
झालं 2020ला झालं होतं बघा, 20ला ना, 20ला झालं होतं आणि 20ला मिळाले होते आम्हाला. प्रत्येकी मला वाटतं कोणाला 60 मिळालं, कोणाला 70 मिळालं, हा मिळालं होतं की. त्याच्यानंतर आता ही पहिलीच वेळ आहे, दुसरी वेळ आहे, पहिली होऊन दुसरी वेळ आलेली आहे. मग आता ह्याच्यावर तुम्ही ठरवा काय करायचं ते.
आता काय अपेक्षा आहेत शासनाकडून किंवा प्रशासनाकडून?
काय तर जे त्यांच्या नियमान असेल ते द्यावं लागेल, भरपाई काय जे असेल ते द्या. अहो, तुमच्या इच्छेनं काय होईल ते बघा. आम्ही तर काय दाट करून काय उपयोग आहे का? हां, बघा तुमचं कोणाचं काय सांगा.
आपल्यासोबत आणखीन शेतकरी आहेत, तर काय सांगाल आणि कशी स्थिती असते पूर परिस्थिती झाल्यानंतर आपल्या या शेजारीच वाड्या या वस्त्यावर राहता आपण, तर मग कशी काळजी घेता?
साहेब, आम्ही रास्तारे इथं नदीला नदी राखण बसतो. कोण काय कर्मचारी कोण सुद्धा येत नाही. आम्ही रास्तारी लेकरं बाळं घेऊन नदीवर बसतो. कर्मचारी जी येते ती निकी फोन लावले की इथंच म्हणते ते आमची काय ड्युटी नाही म्हणून सांगते नाईटला.
आपल्यासोबत आणखीन शेतकरी आहेत. मामा काय सांगाल, महसूल काय सांगाल, महसूलचे कर्मचारी देखील आहेत, तर कशी काळजी घेताय आणि ज्या वाड्या वस्त्या आहेत नदीकाठच्या, तर त्या शेतकऱ्यांना कसं प्रबोधन करताय?
कसं आहे, नदीला पूर आल्यामुळं साहेबांना वरून आम्हाला फोन आला की बाबा नदीला पाणी आलेलं आहे आणि लोकांची काळजी घ्यायला तुम्ही बंदरावरती अर्जंट पोचा. त्यानंतर मेसेज आल्यानंतर आम्ही निघालो आणि लोकांना बाबा तुम्ही मोटरसायकल घेऊन जाऊ नका की पाणी जास्त झालेलं फुल खचल, एखाद्या वेळेस तुम्हाला काहीतरी अपघात होईल तुमचा. तरी काय लोक ऐकतात आणि काय लोक बाबा आम्ही जातो, काय लोकांची दादागिरी पण होते, तरी त्याला आम्ही सामोरे जाऊन आणि त्यांना आम्ही सुरक्षितपणे बाहेर थांबण्याचा आणि स्थानिक जे आमच्या जवळचे देशमुख वस्ती कोळेगाव येथील त्या वस्तीला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पाणी वाढण्याचं, वरून पाणी जास्त सुटालेले आहे, त्या लोकांना आम्ही स्थलांतरित करायचं आणि त्यांना त्यांचे जनावरं त्यांचं काय असेल ते प्रपंच आम्ही साईडला घ्यायचा आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचे असे महसूलकडून.
आता जास्त पाणी येण्याची शक्यता देखील आहे, तर मग इथल्या नागरिकांना कसं स्थलांतरित केलं जाईल किंवा NDRFची टीम वगैरे इथे येणार आहे का? साहेबाकडून तशी काय माहिती मिळाली का?
आणखीन फसून नाही आता तहसीलदार साहेबांचा फोन झालेला आहे की आम्ही येतोय, निघालोय आम्ही, एक 10-15 मिनिटात आम्ही पोहोचतोय तिथं. साहेब येणार, ते साहेब स्वतः चौकशी करून पुढचा निर्णय आमचे मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक साहेब पुढचा निर्णय घेतील.
आपल्यासोबत पाटबंधारे विभागाचे कर्मचारी देखील आहेत. साहेब, काय सांगाल, कशी काळजी घेताय आणि पाटबंधारे विभागाच्या वतीने कशी तयारी आहे?
आम्ही इथं कालच्या बसणार रात्री 8 वाजेपर्यंत आहे. इथं शेतकरी म्हणते नाही, इथली शेतकरी म्हणते येत नाही आणि त्यांनी जाणे का आमच्या अंगावर यायचं. इथं दांड मी फोटो काढलेला आहे, तुम्हाला सांगतो.
सकाळी फक्त एकच चक्कर
मला शिव्या दिल्या त्या ती शेतकरी बोलतो. इथं मी सकाळी 8 वाजेपासून इथल्या कुठल्या बी लोकाला विचारायचं, बरं आम्ही ह्यांच्यासाठी त्यांना जाऊ नको म्हणलं तर ह्यानं यायचं त्यानं यायचं, अंगावर यायचं असलं इथं धरलेलं आहे.
बरं असू द्या आपण.
काय नागरिकांना काय आव्हान कराल?
आम्ही सांगतो ना, तुम्ही बाबा रातच्याला पाणी जरा सावध झोपा. रात्री 8 वाजता इथून सांगून गेलो आणि परत कोतवाला घ्यायची 2 शिपाई ती.
हो नसतोय. आम्ही समक्षात सांगतो सर, आम्ही समक्षात सांगतो, हा माणूस नसतो.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी शेतकरी देखील
सकाळी एक चक्कर करतो, दररोज सकाळी एकच चक्कर करतो. आम्ही अंगावर जाणारच. हा, आम्ही काय खोटं बोलणार आहे का?
आणि यांची अडचण आम्ही फोन लावल्यामुळे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कर्मचारी, महसूलचे कर्मचारी, पाटबंधारे विभागाचे कर्मचारी, त्याचबरोबर शेतकरी बांधव देखील या ठिकाणी आहेत.
आणि हे नाही, ही सांभाळून घ्या म्हणतो आम्हाला. ही येळभर दांड्या मारतो, बोंबलं फिरतो.
शेतकऱ्यांचं देखील या पुराच्या पाण्यामध्ये नुकसान होताना दिसते झालेलं आहे. त्याचबरोबर महसूलचे कर्मचारी येथील ज्या वाड्या वस्त्यात शेतकऱ्यांचं या ठिकाणाहून स्थलांतर करण्याचं काम करत आहेत. त्याचबरोबर पाटबंधारे विभागाचे कर्मचारी देखील या ठिकाणी पहारा देताना दिसत आहेत आणि महसूल प्रशासनाकडून किंवा तहसीलदाराकडून वेळोवेळी ज्या सूचना येत आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.